पुणे हिट अँड रन प्रकरणी ससून रुग्णालयातील दोन डॉक्टरांना अटक करण्यात आली आणि त्यानंतर राज्यभरात खळबळ माजली आहे. यापूर्वीही ललित पाटील प्रकरणात ससून रुग्णालयाचा ढिसाळ कारभार समोर आला होता. पुणे अपघाताचा ससून रुग्णालयाशी संबंध आल्यानंतर राज्यातील राजकारणही चांगलंच तापलंय, कारण विरोधकांकडून आरोप सुरू आहेत आणि सत्ताधाऱ्यांची चांगलीच कोंडी झाल्याचं पाहायला मिळतंय. दुसरीकडे विरोधकांनी मंत्री हसन मुश्रीफ यांच्यावर देखील गंभीर आरोप केलेत. संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे ते आपण जाणून घेऊयात. सामान्य नागरिकांमध्येही ससून रुग्णालयामध्ये नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न आता उपस्थित होतोय. नमस्कार, मी समीक्षा बेंडे दरगड आणि आपण पाहताय BAKHARLive. Pune hit and run प्रकरणी गुन्हे शाखेनं धडक कारवाई केली आहे. अल्पवयीन आरोपीला वाचवण्यासाठी ब्लड सॅम्पलमध्ये फेरबदल केल्याच्या आरोपावरून या दोन डॉक्टरांना अटक करण्यात आली. त्यांना आज न्यायालयात हजर केलं असता त्यांच्यासह शिपायाला 30 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अजय तावरे आणि श्रीहरी हरलोर असे दोन डॉक्टरांची नावं आहेत. पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी डॉक्टरांच्या अटकेनंतर पत्रकार परिषद घेऊन आणखी काही धक्कादायक खुलासे केले.
जो डॉक्टर हैं जिन्होंने सील करके ये रिपोर्ट फोरेंसिक को भेजी थी, उनको कल हमने डिटेन किया था। उनके प्राथमिक तपास में ये बात सामने आई कि उन्होंने जुवेनाइल एक्यूज्ड का सैंपल लिया था, लेकिन उसने उसको डस्टबिन में फेंका था और उसने एक किसी और व्यक्ति का सैंपल से उसको रिप्लेस करके उस पे उस जुवेनाइल एक्यूज्ड का नाम लिख करके उसको फोरेंसिक लैब को भेजा था। ये चीज उसने डॉक्टर अजय टावरे के ससून हॉस्पिटल के HOD forensic medicine के हैं, उनके कहने पे और उनके द्वारा और ये सब मिलके क्रिमिनल कॉन्स्पिरेसी करके ये एक्ट, ये कंडक्ट उनकी हुई थी। इसलिए कल ये क्रिमिनल कॉन्स्पिरेसी और सभी सेक्शन जो मैंने बताया, इसके तहत दोनों डॉक्टर्स को अरेस्ट किया गया है। आज हम उनको कोर्ट में प्रोड्यूस करेंगे और पुलिस कस्टडी रिमांड की रिक्वेस्ट करेंगे।
खरं तर आधी आरोपीच्या वडिलांचे सॅम्पल घेण्यात आले होते. औंधमधील रुग्णालयात आरोपीचे सॅम्पल वडिलांच्या नमुन्यासोबत मॅच झाले, मात्र ससूनचे सॅम्पल मॅच होत नव्हते. यावरूनच काहीतरी गौडबंगाल असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. यानंतर पोलिसांनी DNA taste करायचं ठरवलं आणि या संपूर्ण प्रकरणाचं बिंग फुटलंय. ससून रुग्णालयातील हा प्रकार उघडकीस आल्यानंतर राजकीय नेत्यांमध्येही चांगलीच जुंपली आहे. आमदार रवींद्र धंगेकर यांनी मंत्री हसन मुश्रीफ यांच्याच आशीर्वादानं ससून मधील हे सर्व कारभार सुरू होते असा गंभीर आरोप केला आहे.
मी गेल्या एक वर्षापासून यावर बोलतोय, पण सरकार अशा लोकांना वाचवण्याचा प्रयत्न करतंय. या खात्याचे मंत्री हसन मुश्रीफ यांनी डॉक्टर अजय तावरे या व्यक्तीला त्या पदावर बसवण्याचं काम केलंय. मुश्रीफ असं वागत असतील तर त्यांच्याकडून काय अपेक्षा करायची? हा प्रचंड मोठा घोटाळा आहे. हे सरकारच घोटाळेबाज आहे. अजय तावरे हा गेल्या अनेक वर्षांपासून रिपोर्ट बदलणं असले काम करतोय. हसन मुश्रीफ यांच्याच आशीर्वादानं हा सर्व प्रकार सुरू आहे, असा आरोप धंगेकरांनी केला. यानंतर हसन मुश्रीफ यांनी देखील धंगेकर यांच्या या आरोपांना थेट प्रत्युत्तर देत त्यांना माफी मागण्याचा इशारा दिलाय. त्यांनी माफी मागितली नाही तर त्यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार असल्याचं मुश्रीफ म्हणाले.
धंगेकर हे पुण्याचे एक आमदार आहेत आणि मला वाटतं त्यांना स्टंट करण्याची सवय लागलेली आहे. त्यांनी कदाचित माझी माहिती घेतली नसावी. मी आत्ताच मुलाखत दिली आणि सांगितलं की 2 दिवसाच्या आत तुम्ही माफी मागा, मी बदनामीचा दावा दाखल करेन जर माफी मागितली नाही तर. कारण मी 11 ते 24 मी परदेशाच्या दौऱ्यामध्ये होतो. ही घटना घडली त्यावेळी मी इथं नव्हतो. आता मला सांगा, धंगेकरनी कदाचित माझी माहिती घेतली नसावी, त्यांनी माहिती घ्यावी आणि येणाऱ्या या लोकसभेत त्यांचा पराभव होणार आहे त्यांना माहिती झाल्यामुळं विनाकारण स्टंटबाजी करत असावेत असं माझं आता मत झालेलं आहे.
मात्र या सर्वात आणखी एक धक्कादायक बाब म्हणजे डॉक्टर अजय तावरेंसाठी ससूनच्या अधीक्षकपदी नियुक्ती केली जावी अशा मागणीचं शिफारस पत्र राष्ट्रवादीचे आमदार सुनील टिंगरे यांच्याकडून 2023 मध्ये देण्यात आलं होतं. या शिफारस पत्रावर वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांची देखील मंजुरी दिल्याचं बोललं जातंय. त्यामुळे हे प्रकरण आणखी तापण्याची शक्यता आहे. दुसरीकडे हे संपूर्ण प्रकरण उघडकीस आल्यानंतर ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे आणि रवींद्र धंगेकर यांनी पुण्यात उत्पादन शुल्क विभागात धडक दिली आणि अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलंय. मागील वर्षभरात पुणे जिल्ह्यात बार आणि पबच्या माध्यमातून थेट 500 कोटींची वसुली झाल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला आहे. तसंच कोणत्या बार आणि पब मालकाकडून किती हप्ता दिला जातो, कोणत्या अधिकाऱ्याला दिला जातो याची यादीच त्यांनी थेट मांडली आहे. मात्र हे आरोप पूर्णपणे चुकीचे असल्याचा दावा संबंधित अधिकाऱ्यांनी केला. तरी देखील या विभागाचा जिल्हा प्रमुख म्हणून अशा पद्धतीनं काही असेल तर याबाबत चौकशी करण्यात येईल असं आश्वासनही त्यांनी दिलं. मात्र यामुळे काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं.
तुम्ही ज्या पद्धतीने हा कारभार करताय ताई, प्रत्येक ठिकाणी यांची वसुलीची यादी ही आणि माझ्याकडे व्हिडिओ आहेत तुमच्याकडची लोक पैसे घेताना, ही फक्त तुम्हाला यादी आणली म्हणजे याचा तुम्ही विचार करा की आमचं काम किती व्यवस्थित चाललंय आणि आम्ही आता गप असणार नाही. आम्हाला पोलिसांनी काय करू द्या, गव्हर्नमेंटनी काय करू द्या, आम्ही रस्त्यावर उतरणारे कार्यकर्ते आहेत, आम्ही रस्त्यावर उतरणारे.
सुषमाताई, मोहनदादा, गजाभाऊ, आम्ही सातत्यानं समाजाच्या हिताचं काम करेल.
हे प्रकरण उघडकीस आल्यामुळे ससूनची विश्वासार्हता पुन्हा एकदा पणाला लागली, कारण ही पहिलीच वेळ नाहीये. याआधी ड्रग माफिया ललित पाटील प्रकरणामध्ये देखील ससूनच्या डॉक्टरांसह कर्मचाऱ्यांचं निलंबन करण्यात आलं होतं. ड्रग माफिया ललित पाटीलला याच ससून रुग्णालयात 5 स्टार ट्रीटमेंट मिळाली होती असा आरोप झाला. त्यानं इथेच ड्रग माफियाचा अड्डा देखील बनवला होता. या आरोपांवरून डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांना अटक झाली. काहींवर निलंबनाची कारवाईही झाली. तत्कालीन वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजीव ठाकूर यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलं. मात्र यातून ससून प्रशासनानं काही धडा घेतलाच नाही हे डॉक्टर तावरे आणि हरलोरांच्या अटकेनं स्पष्ट झालंय. ससून रुग्णालय हे पश्चिम महाराष्ट्रासह मराठवाड्यातील रुग्णांसाठी विश्वासाचं मानलं जातं. मात्र या रुग्णालयातील हे दोन प्रकरणं समोर आल्यानंतर आता नागरिकांमध्येही ससूनबद्दलच्या विश्वासार्हतेला तडा गेला आहे. याशिवाय दुसरीकडे सत्ताधाऱ्यांना धारेवर धरण्याची विरोधकांनाही चांगलीच संधी मिळाल्याचं दिसतं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.